राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR हे आज तुमचं आवडतं karhale999 हवामान अंदाज हे चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ मुद्दाम तुमच्यासाठी यासाठी बनवत आहे कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कालपासून फोन करून विचारणा केलेली आहे की त्यांच्याकडे असे काही संदेश मेसेज आलेले आहेत की आपल्याकडे 1 मार्च पासून तर 5 मार्च पर्यंत बहुतांश राज्यामध्ये चांगला पाऊस, जोरदार पाऊस पडणार आहे असे संकेत किंवा असे संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. तर ते पाऊस पडणार की नाही त्यासाठी हा संदेश मी तुमच्यापर्यंत आवर्जून पाठवत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, मागीलचा संदेश जो सांगितला होता की 26 आणि 27 तारखेला आपल्याकडे मराठवाड्यामध्ये नांदेड आणि परभणी जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पडणार आहे, त्याप्रमाणे झालेला आहे. परंतु विदर्भामध्ये गारपीट व वादळी वाऱ्यासह बरंचसं नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने बऱ्याचशा शेतकऱ्यांना चिंता वाटत आहे की परत असाच मोठा पाऊस पडतो की काय, कारण आत्ताच्या स्थितीमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांकडे गहू उभा आहे जो की काढणीला आलेला आहे, ज्वारी सुद्धा आहे आणि हरभरा सुद्धा आहे. म्हणजे तोंडाला आलेला घास परत या पावसाने आपल्याकडून जातो की काय अशी भीती या संदेशामुळे निर्माण झालेली आहे की 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत आपल्याकडे परत एकदा जोरदार पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की मला जो काही रेकॉर्ड डाटा आलेला आहे त्या डाटाप्रमाणे आपल्या राज्यामध्ये 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंतच नाही तर येणाऱ्या 10 तारखेपर्यंत पाऊस कुठेही पडणार नाही. हा, आपल्याकडे 2 आणि 3 तारखेला अंशतः ढगाळ वातावरण होऊ शकतं. त्यातल्या त्यात विदर्भामध्ये चिखली आहे, मेहकर आहे, खामगाव आहे, अकोला आहे, लोणार सरोवर आहे, या ठिकाणी थोडा हलका मध्यम नकळत किंचित पावसाची शक्यता 2 तारखेला रात्री होऊ शकते. तेही पडण्याची 90% गॅरंटी नाहीये, फक्त ढगाळ वातावरण राहील. तसंच त्या खानदेशमध्ये जळगाव जामोद या ठिकाणपर्यंत किंवा जळगाव या ठिकाणी सुद्धा थोडंसं हलकंसं मध्यम स्वरूपाचा ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता नाहीये, कारण आमचे वंजारी साहेब तिथून चौकशी करत असतात, त्यामुळे मी सांगू शकतो की आता मात्र तिथे पाऊस नाही. तेव्हा शेतकरी बंधूंनो, उद्याच्या 10 तारखेपर्यंत आपल्याकडे काही पाऊस पडणार नाही, वारा असेल किंवा ढगाळ वातावरण असेल. तेव्हा शेतकरी बंधूंनी आपलं अपरिपक्व गव्हाचं पीक काढण्याची गडबड करू नका, कारण जे काही वातावरण होतं ते निवळलेलं आहे आणि अजूनही एक आनंदाची गोष्ट म्हणजे सुपर अल्निनोचा जो प्रभाव आहे तो कमी होत आहे. त्यामुळे येणाऱ्या हंगामामध्ये पाऊस चांगला होण्याचे संकेत आजपासून आपल्याला दिसायला लागलेले आहेत. तेव्हा शेतकरी बंधूंनो, अजूनही हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना शेअर करा. राम राम.